मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. ह्या माध्यमातून कुठलाही ट्रेडिंग ॲडवाईस किंवा रिकमेंडेशन दिलं गेलं नाही आहे. तर आपल्यासमोर एक सेक्युरिटी आहे आणि त्या सेक्युरिटीमध्ये कशा पद्धतीने आपण हाय ऑन the curve आणि लो ऑन the कर्वचं जे आहे ना ते एक्झाम्पल घेऊ शकतो, त्याबद्दल इथं चर्चा करणार आहोत. तर जनरली आपण इथं जर बघितलं तर हा मंथली टाईम फ्रेमचा युरो यू एस डीचा चार्ट आहे आणि त्यामध्ये आपण जर बघितलात तर स्विंग हायज आणि स्विंग लोज जे आहेत ते एक सिक्वेन्शियल पद्धतीने आपल्याला बनताना दिसत आहेत. तर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ह्या पर्टिक्युलर झोनच्या आसपास जो आहे मंथली टाईम फ्रेममध्ये हा आपल्यासाठी सेलरचा म्हणजे सप्लायरचा झोन जो आहे तो तयार होताना, क्रिएट होताना इथे दिसतोय. आणि जर डिमँड झोनचं जर कन्सिडरेशन करत असाल तर तो डिमँड झोन जो आहे तो याच्यापाशी आपल्याला बनताना दिसतोय. आणि जर इथे आपण जर किमतीला जर बघितलं तर ही किंमत जो आहे तो सेलरचा कंट्रोल झोन आहे आणि हा जो आहे तो बायरचा कंट्रोल झोन आहे. ही गोष्ट आपल्याला ह्या माध्यमातून लक्षात येऊन जातं. म्हणून ह्या मंथली टाईम फ्रेममध्ये आपल्याला अशी गोष्ट अंडरस्टँड होऊ राहिली आहे की प्रिव्हियस स्विंग लोच्या खाली आणखीन लोअर लो क्रिएट होताना दिसतो आणि तिकडनं जो आहे तो पुलबॅक जो आहे तो वरच्या बाजूला होण्याची शक्यता, चान्सेस जे आहे ते क्रिएट होताना दिसेल. आणि त्यामुळे हा जो झोन आहे तो लो इन the zone आहे आणि ह्या लो इन the झोनमध्ये आपल्यासाठी एक खरेदीची संधी जी ती क्रिएट होताना दिसेल, कारण इथे आपल्यासाठी रिस्क रिवॉर्ड जो आहे तो एकदम परफेक्ट पद्धतीने आपल्याला काम करताना दिसू शकतो. आणि ही गोष्ट जी ती लक्षात येणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर इथं ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पलच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. तर ज्यावेळेस आपल्याला डिमँड झोन इथं कन्सिडर जर करायचा असेल तर तो डिमँड झोन काढताना आपल्याला कुठल्या कॅन्डल्सला लक्ष द्यायचं आहे, महत्त्व द्यायचं आहे, त्याकरताकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे हा आपल्यासाठी डिमँड झोन म्हणून काम करेल. आणि जर सप्लाय झोनचं जर हिशोब जर करायचा झाला किंवा त्याचं कन्सिडरेशन करायचं जर झालं तर ह्या कॅन्डलचा हाय आणि ह्या कॅन्डलचा लो जो आहे तो आपल्यासाठी वर्क करताना दिसेल. मग आता आपल्याला नेमकं काय ह्या झोनमध्ये काय काम करायचं आहे, त्या ते जे काम करताना आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची की किंमत ज्यावेळेस आपल्याला ह्या डिमँड झोनच्या आसपास ट्रेड होताना दिसते, आपल्याला त्याच्या आसपास किंमत बघायला भेटते, याचा अर्थ असा आहे की ती आपल्यासाठी एक खरेदीची संधी, ऑपॉर्च्युनिटीची आहे. आणि याच्यावरती just low in the zone आहे. तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये आपण ही चर्चा केली होती की ज्यावेळेस किंमत लो इन the zone असते तिथे खरेदी करणं ह्या हा एक अतिशय उत्तम पर्याय असतो, कारण तिकडनं आपल्यासाठी रिवॉर्ड जो आहे तो चांगल्या पद्धतीने काम करताना दिसतो आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली रिस्क जे आहे ते अतिशय कमी पद्धतीने असतं. आणि ही एक सिम्पलसी गोष्ट आपल्याला ह्या पर्टिक्युलर चार्टच्या माध्यमातून आयडिया जी आहे ती व्यवस्थित लक्षात येताना दिसत आहे. आणि हे जे पर्टिक्युलर जी गोष्ट आपण बघतोय हे मंथली टाईम फ्रेममधला चार्ट आपण बघतोय, म्हणजे हायर टाईम फ्रेम जितकं आपण घेऊ तेवढं आपल्याला क्लिअरली त्याचे स्विंग हाईज आणि स्विंग लो जे आहे ते अंडरस्टँड होताना दिसेल. हे तर झालं मंथलीमध्ये. जर आपण ह्याच पर्टिक्युलर चार्टला वीकलीमध्ये घेऊन गेलो तर त्याच्याबद्दल आपल्याला व्यवस्थितरित्या अंडरस्टँडिंग जी आहे ती क्लिअर कट होताना दिसेल. आणि त्यामध्ये वीकलीमध्ये काय कशा पद्धतीने किंमत जी त्या पर्टिक्युलर डिमांड झोनला टॅप करून कशा पद्धतीने बाउन्स करून राहिली त्याच्याबद्दलची आयडिया जी आहे ती होऊन जाते. म्हणजेच क्लिअरली इथं किंमत जर विकलीमध्ये जर बघितली तर हा जो ट्रेंड आपल्याला दिसतोय तो डाऊन ट्रेंड होताना दिसतोय, म्हणजे खालच्या दिशेमध्ये किंमत जी आहे ती जाताना दिसते आणि त्या डाऊन ट्रेंडमध्ये पहिला जो पुलबॅक जो क्रिएट होताना दिसतोय जो की एक सॉलिड कॅन्डल्स होताना दिसतोय. तर हा डाऊन ट्रेंड का? कारण ज्यावेळेस किमतीने हाय इथे बनवला त्यानंतर लो आणि लोअर हाईज लोअर लोज अशा पद्धतीने किंमत जी आहे ती डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला जाताना दिसली. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आपण एकदा रेकग्नाइज रेकग्नाइज केलं, ओळखलं आपण की सप्लाय झोन त्या पर्टिक्युलर स्ट्रक्चरचा कुठे आहे हायर टाईम फ्रेममध्ये आणि त्या स्ट्रक्चरचा डिमांड झोन कुठे प्लेस होऊ राहिला आहे याच्याबद्दलची आपल्याला एकदा आयडिया येऊन गेली की ॲटोमॅटिकली आपण खरेदी करण्याच्या मूडमध्ये असू किंवा विक्री करण्याच्या मूडमध्ये असू याच्याबद्दलचा आपला पुढचा जो निर्णय आहे तो योग्य होताना आपल्याला दिसू शकेल. ह्या केसमध्ये आपली जी किंमत आहे ह्या डिमांड झोनपाशी ट्रेड होताना दिसते आणि त्या माध्यमातून आपल्याला गोष्ट लक्षात येते की ही किंमत जी आहे ती खरेदीकडे असणारा कल जो बायस जो आहे तो आपल्याला होताना दिसतो आणि त्या कलाकडे, त्या खरेदीच्या बायसकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्यासाठी हायर प्रोबेबिलिटीवाला सेटअप असणं गरजेचं आहे आणि ही प्रोबेबिलिटी कुठं क्रिएट होते याकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून हा डाऊन ट्रेंड वीकलीमधला इथे एंड होताना दिसतो आणि त्याच्यामध्ये हा पर्टिक्युलर झोन आहे की ज्या झोनमध्ये तुम्ही तुमच्या खरेदीचे जे पोझिशन जे आहेत ते क्रिएट करू शकता आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला ह्या वीकली स्केलकडं बघताना दिसतोय. आणि जनरली वीकली स्केलचं सुद्धा आपल्याला जर इथं जर डिमांड झोन बघायचं जर झालं तर automatically zone in the zone म्हणजे नेस्टेडपणा जो म्हणतो आपण, zone in the zone create होताना दिसतोय. म्हणजे मला जर माझी एंट्री जर इथे कन्फर्म जर करायची आहे तर त्या झोनच्या आसपास मी जर किंमत इकडे जर येते तर त्या झोनच्या आसपास माझी एंट्री जी ती क्रिएट करताना मी दिसू शकतो. म्हणून हाय प्रॉबेबिलिटी झोनकडे माझा मॅच असणं गरजेचं आहे. म्हणून इथं आता एंट्रीज कशा करायच्यात, कशा पद्धतीने गोष्टी कन्सिडर करायच्यात ते तत्पूर्वी एक ढोबळ मानाने किंमत कशा पद्धतीने बाउन्स केली आहे ती आपण इथे बार प्लेच्या माध्यमातून बघूया. तर बघा इथं बार जो आहे तो वर्किंगमध्ये वीकली स्केलमध्ये नेक्स्ट बार इथं ओपन झाला आहे, तो वाढताना आपल्याला दिसतोय. नेक्स्ट पुन्हा रेड होताना दिसतोय, तो वाढताना दिसतोय. पुन्हा जर आपण बघितलं तर पुन्हा थोडंसं कन्सॉलिडेशन रिट्रेसमेंट होताना आपल्याला तिथं कन्सिडरेबली होताना दिसतंय. हाय होतोय, एक रेड बारसुद्धा राहील याच्यामध्ये बहुतेक थोडासा रिट्रेसमेंट, एक मोठी रेड बार ह्या कॅन्डलच्या ऑलमोस्ट ह्या कॅन्डलच्या लोपर्यंत बघा ज्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट लक्षात येते त्यावेळेस तुम्ही ते ऑटोमॅटिकली करता. इथं आता बेस होताना दिसेल, याचा फॉलोअप नाही होते बहुतेक, तर तो बेस क्रिएट करून बघा, त्याला टॅप केलं त्याने, टॅप केल्यानंतर आता किंमत जी आहे ती रिट्रेसमेंट हॅमर आला, हॅमर झाल्यानंतर आता नवीन एक स्विंग हाय जो ह्या झोनच्या आसपास होताना दिसेल बघा या वीकली स्केलमध्ये. म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा आता ही किंमत जी आहे ती वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते, एक मोठा ह्या झोनपर्यंत म्हणजे एक पॉईंट सदोतीसच्या झोनपर्यंत किंमत जी आहे ती आपल्याला जाताना दिसेल. एक पॉईंट अडतीसचा आता कन्सॉलिडेशन होईल इकडे, रिजेक्शन कन्सॉलिडेशन ह्या झोनच्या आसपास. पुन्हा एकदा पुलबॅक जो आहे ह्या ऑलमोस्ट ह्या झोनपर्यंत करेलच ते. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, इथे ज्यावेळेस अशा पद्धतीचे डोजीज इथे कॅन्डल जर बघितलं तुम्ही, ह्या डोजीज कॅन्डल जे आहेत आपल्याला क्रिएट होताना दिसू राहिल्यात. आणि जर डोजीज कॅन्डल होऊ राहिल्यात म्हणजे वीकनेस आहे आणि प्लस प्रिव्हियस कन्सोल ह्या स्ट्रक्चरच्या आसपास जर तुम्ही जर बघितलं इथं कुठल्याही प्रकारचं प्रिव्हियस सपोर्ट रेजिस्टन्स नाही आहे, म्हणजे हा एक ओरिजिनल झोन आहे आणि ह्या ओरिजिनल झोनपासनं किंमत ज्यावेळेस टॅप त्याला करते त्यानंतर किंमत जी ती खालच्या बाजूला आपल्याला फॉल करताना दिसत असते. कारण इथं कुठलाही प्रिव्हियस सपोर्ट आणि रेजिस्टन्स नाही. मी इकडं कन्सिडर नाही करत आहे, फक्त ह्या लेवलला कन्सिडर करतो आहे. आणि इथे आपल्याला मारुबोझू कॅन्डल जी ती आपल्याला जनरेट होताना दिसते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, किमतीने ऑलमोस्ट ह्या झोनला अजूनपर्यंत टॅप केलं नाही, कारण हा एक ओरिजिनल झोन सॉरी एक फ्रेश झोन इथं असू शकतो. कारण इथे काही ऑर्डर ज्या आहेत त्या पेंडिंग नक्कीच नक्कीच असणार आहे आणि ह्या फ्रेश झोनमधल्या त्या ऑर्डर्स घेतल्यानंतर किंमत पुन्हा वरच्या बाजूला आपल्याला मूव मार्गक्रमण करताना दिसणार आहे. म्हणून ज्यावेळेस अशा पद्धतीच्या डोजीज कॅन्डल होत असतात, डोजी म्हणजे लाँग लेग डोजी, इथं जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर कन्सिडर केलं बघा, ही लाँग लेग डोजी आहे, एक पिनबार आहे, ह्या उलटा पिनबार आहे, म्हणजे डोजी कॅन्डल ज्या आहेत ह्या इनडिसिजनच्या कॅन्डल आहेत. आणि ज्यावेळेस इनडिसिजनच्या कॅन्डल होत असतात तिथं जनरली वीकनेसच तयार होताना आपल्याला दिसतो आणि तिथं आपल्या लाँगच्या एंट्रीज करणं टाळणे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी संधी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती ऑलमोस्ट ह्या पर्टिक्युलर झोनपासून ह्या झोनपर्यंत तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी तिथे असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण त्या झोनच्या आसपास जर तुमच्या एंट्री झाल्या तर तिकडनं पुन्हा तुम्हाला पुलबॅक जो आहे तो ऑलमोस्ट ह्या झोनच्या आसपास असणार आहे. म्हणून जनरली ज्यावेळेस तुम्ही ट्रेड करत असतात त्याच्याकडे रिस्क रिवॉर्डच्या हिशोबाने लक्ष देणं गरजेचं आहे, ना की हा तर हा वरती जाणार आहे या गोष्टीचा जर तुम्ही विचार करत बसला तर बिग इन्स्टिट्यूशन्स बिग प्लेअर जे आहेत ते तुमचं काम करताना तिथं दिसणार आहे. आता मी प्ले करतो याला, इथं कन्सॉलिडेशन नंतर एक क्रॅक करेक्शन जे आहे ते तिथं होईलच. बघा आता रेड कॅन्डल्स कंटिन्युएशनमध्ये करतं आहे, एक पुलबॅक करताना आपल्याला दिसतंय बट टिकत नाही आहे वरच्या बाजूला. बघा आता रेड कॅन्डल खालच्या बाजूला येते, हे कंटिन्युएशन रेड कॅन्डलचं राहील, एखादा डोजी इथं राहील, लगेच ह्या कॅन्डलनंतर लगेच मोठी कॅन्डल होणार नाही. आता बघा मोठी कॅन्डल होती आणि फॉल होईल या झोनच्या आसपास. तर बघा किंमत त्या झोनला कशा पद्धतीने टॅप करण्याचा प्रयत्न करते. या झोनला अजून त्याने टॅप केलं नाही, कारण हा एक फ्रेश झोन आहे. या फ्रेश झोनमध्ये किंमत तिथे येताना दिसत नाही. माझ्या कर्सरकडे लक्ष द्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बघा या झोनला करते का टॅप, ऑलमोस्ट. संयम ठेवणं गरजेचं आहे. आता बघा ग्रीन कॅन्डल होते, याचा अर्थ असं वरती चालला असं नाही आहे. ही खाली आणखीन ऑर्डर्स ज्या आहेत या ब्लॉकच्या आसपास बघा आली ती किंमत त्या झोनला टॅप केलं आहे आणि त्याला टॅप केल्यानंतर आता बाउन्स जो आहे तो चांगल्या पद्धतीने या वरच्या दिशेला वरच्या बाजूला आपल्याला मार्गक्रमण करताना दिसेल. आता बघा कशा पद्धतीने बाउन्स जो आहे तो क्रिएट चालू झाला आहे. ह्या ऑलमोस्ट या झोनला ते रिकवर करताना आपल्याला दिसेल. मग ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय बघा, इथे डोजेस क्रिएट करू राहिला पण स्ट्रेंथ आहे, कारण इकडं करेक्शन झाल्यानंतर ही किंमत जी ह्या झोनला आता ॲट तयार करताना दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये जो की आहे तो म्हणजे किंमत ह्या पर्टिक्युलर झोनला जे आहे आता क्रॉस करताना दिसेल, कारण इथे इथं जे किंमत याच्यासाठी जो एक झोन जो होता फ्रेश झोन जो होता त्याला किमतीने आता टॅप केलेला आहे. तर हा फ्रेश झोनमध्ये ऑर्डर जे आहे ते पेंडिंग होत्या आणि त्या फ्रेश झोनला तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथून का बरं किंमत गेली, कारण हा एक ओरिजिनल झोन होता आणि त्या ओरिजिनल झोननुसार झोनला टॅप केल्यानंतर जिथं ज्या काही सेलिंगच्या ऑर्डर्स होत्या ओरिजिनल झोन का, कारण इकडं जर ह्या कॅन्डल्सकडे बघितलं तर इथं कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आणि रेझिस्टन्स जो आहे तो तिथे नाही आहे आणि ह्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस किंमत ह्या झोनच्या आसपास जाणार आहे आपण फक्त सेल सेलचंच आपण बघणार आहोत, ना की खरेदी करण्याचं. ही गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा, कारण तुम्ही ऑल the time मार्केटचा जो बायस जो आहे तो क्रि तिथं ल बघू शकत नाही आहात. तर कशा पद्धतीने तिथं सेल करायचं त्याबद्दलही आपण डिटेल चर्चा करणारच आहोत. तर बघूयात किंमत आता ह्या झोनला टॅप करते का. बघा त्याला क्रॉस करेल आता, भरपूर मोठ्या कॅन्डलने क्रॉस करेल, ते थोडंसं कन्सॉलिडेट करेल आणि क्रॉस करून वरच्या बाजूला मोमेंटम करेल. बघा तर एक कला आहे मित्रांनो, याला व्यवस्थितरित्या समजून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे संयम असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे संयम नाही आहे, तुमचा बायस सिस्टीम नाही आहे, त्यावेळेस तुमचा बायस जो आहे तो चुकीचा होण्याची शक्यता असते. बघा कशा पद्धतीने मोमेंटम जे आहे ते इन्क्रीज होताना आपल्याला दिसतंय. थोडंसं रिजेक्शन पण राहील त्यामध्ये, त्या रिजेक्शनमध्ये बाईंग ऑपॉर्च्युनिटीज राहते. बघा इकडे त्या झोनला आता किंमत जी आहे ती टॅप करताना आपल्याला दिसते. बघा ऑलमोस्ट टॅप करताना आपल्याला किंमत जी त्याला दिसू राहिली आणि तिकडनं जे आहे ते रिजेक्शन येताना दिसते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जसं की आपण इथं जर क्लिअरली जर बघितलं तर मंथली टाईम फ्रेमच्या हिशोबाने आपण इथे काय काढला आहे, एक झोन काढला आहे आणि त्या मंथली टाईम फ्रेममधली आपली ही काय आहे, डिस्टल लाईन आहे. हे डिस्टल लाईन काय आहे, प्रॉक्झिमल लाईन काय आहे, ऑलरेडी मी भरपूर व्हिडिओज जे आहेत त्याचं डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही ते मराठी स्टॉक मार्केट व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन ही डिस्टल लाईन म्हणजे काय आणि प्रॉक्झिमल लाईन म्हणजे काय याच्याबद्दल तुम्ही तिथं माहिती घेऊ शकता. म्हणून मला याच्यामध्ये एंट्री करायची, जर मला इथे सेलिंगची जर एंट्री करायची तर ॲटोमॅटिकली मी इथं सेल करणार आहे, परंतु माझा स्टॉप लॉस जो आहे या डिस्टल लाईनच्या वरती राहणार आहे आणि डिस्टल लाईनच्या वरती राहणार जर असेल तर तो स्टॉप लॉस सगळ्यात मोठा असणार आहे आणि जर मी चुकीचा असेल तर तो स्टॉप लॉस माझी पूर्ण कॅपिटल जी आहे तो घालवू शकतो. म्हणून ह्या गोष्टीकडे ह्या गोष्टीकडनं आपल्याला लोअर याच्यामध्ये जायचं आहे. पोटेन्शियल झोन जो की आपल्याला लेस रिस्की असेल, कमी रिस्क आपल्यासाठी तिथं तयार करत असेल, असा जर झोन आपल्याला शोधायचा असेल तर तो कसा, या डिस्टल लाईन आणि proximal line with respect to the time frame हे कशा पद्धतीने करायचं त्याबद्दल आता आपण एकंदरीत चर्चा करूयात. तर ॲटोमॅटिकली आपल्याला ही ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पलवरनं ही गोष्ट लक्षात येते की हा पर्टिक्युलर काय आहे, मंथली प्रॉक्झिमल लाईन आहे आणि ह्या प्रो मंथली प्रॉक्झिमल लाईनच्या आसपास काय करणार आहोत आपण, याला सेल करणार आहोत. दुसरं जर आपण इथं वीकलीचं जर बघायचं जर झालं, वीकली प्रॉक्झिमल लाईनच्या हिशोबाने, let me show you. आता वीकलीमध्ये जर इथं जर तुम्ही बघत असाल तर ॲटोमॅटिकली वीकलीसाठी इथे रिजेक्शनचा जो सेक्शन जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला दिसतोय. ऑलमोस्ट ह्या कॅन्डलचा हाय आणि ह्या कॅन्डलच्या लोच्या आसपास. याचा कलर मी चेंज करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तो याला ब्लॅक करतो. तर हा जो ब्लॅक कलर जो आहे तो वीकलीवाला झाला. आणि यानंतर आपण डेलीमध्ये सुद्धा जाऊन आपल्यासाठी जो झोन जो आहे तो तिथं आपण ड्रॉ करताना दिसू शकतो. मी याला झूम इन करतो. ओके, तर इथं मी डेलीमध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट इथं लक्षात येते की किमतीचं जे रिजेक्शन इकडे जे होतं आहे ते ऑलमोस्ट ह्या पर्टिक्युलर कॅन्डलच्या आसपास झालं आहे आणि किंबहुना ह्या कॅन्डलच्या आसपास झालं आहे. मग ह्या झोनच्या आसपास जी माझी एंट्री झाली पाहिजे आणि ती एंट्री जर मला जर करायची त्याकरता फक्त आणि फक्त ह्या पर्टिक्युलर कॅन्डलचा हाय आणि ह्या कॅन्डलचा लो जो आहे तो मी इथे टॅपिंग करतो, फक्त त्याचा कलर जो आहे तो चेंज करतो, इथे हा करतो, म्हणजे हा डेली झाला. आता याला सेटिंगमध्ये जाऊन याला एक्सटेंड टुवर्ड्स राईट म्हणून देतो. ओके, तर ॲटोमॅटिकली मला तीन प्रकारच्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या याच्यामध्ये बघताना दिसत आहेत आणि वीकलीमध्ये जातो. वीकलीमध्ये गेल्यानंतर ओके, जर तुम्ही इथं व्यवस्थितरित्या जर बघितलं तर तुमच्यासमोर तीन बॉक्सेस इथं होताना दिसत आहेत. तिन्ही बॉक्सेसबद्दल जर सांगायचं झालं तर ही मंथली प्रॉक्झिमल लाईन आहे, जी की महिन्याच्या याच्यानुसार आपण इथं मंथली पी म्हणतोय. इथं जर तुम्ही बघितलात हा वीकली आहे, म्हणून याला वीकली प्रॉक्झिमल लाईन मी याला म्हणतोय की ज्याच्यापाशी मी सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी शोधणार. आणि ही जी आहे ही काय आहे, दिवसागणिक म्हणजे डेली प्रॉक्झिमल लाईन आपल्याला इथं होताना दिसते, बरोबर. तर आपण ह्या झोनच्या आसपास जे आहे इथे विक्री सेल करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण आपल्यासाठी जो रिस्क जो असणार जो आहे तो ऑलमोस्ट ह्या डिस्टल डेली डिस्टल लाईननुसार असणार आहे. तर जनरली जर तुम्ही मंथली प्रॉक्झिमल लाईनपाशी इथं विक्री करत आहात, इथं सेल करत आहात, तर तुमचा स्टॉप लॉस जो आहे तो ऑलमोस्ट दूरच्या एंडला असणार आहे आणि तुम्ही तिथं तुमचा रिस्क रिवॉर्ड जो आहे ते तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात येऊ शकतो. म्हणून ज्यावेळेस तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, तुमचा ॲनालिसिस जो आहे तो हायर टाईम फ्रेमवरती तर असावा, नक्कीच असावा, परंतु त्याच्यानंतर तुमच्या एंट्रीज करण्याकरता लोअर टाईम फ्रेममध्ये जाऊन तुमचा जो रिवॉर्ड जो आहे तो मॅक्सिमाइज होऊ शकतो हायर टाईम फ्रेमच्या हिशोबाने, आणि रिस्क जो आहे तो लोअर टाईम फ्रेमच्या हिशोबाने तिथं असू शकतो. ह्या गोष्टीकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. म्हणून ह्या प्रॉक्झिमल लाईन्स किंवा डिजिटल लाईन ज्या आहेत ह्या साध्यासुध्या नसून त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून हा जो जो झोन दाखवलेला आहे डेली टाईम फ्रेमच्या हिशोबाने हा आपल्यासाठी अतिशय योग्य असा झोन आहे, कारण तिथे आपल्यासाठी रिस्क रिवॉर्ड जो आहे तो अतिशय कमी अस रिस्क जो आहे तो अतिशय कमी असतो आणि तिकडनं आपल्यासाठी रिवॉर्ड होताना दिसतो. आता ही किंमत जवळजवळ वीकलीला टॅप केली आणि त्याच्यानंतर खाली येताना दिसते, जाते का वरच्या बाजूला, ते आता आपण या बार रिप्लेच्या माध्यमातून इथे बघूयात. चला मी इथे प्ले करतो वीकलीमध्ये, नंतर डेलीमध्ये बघूयात. ह्यो झोन आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ही वीकलीमध्ये इथं सेलिंग येताना दिसते, किंमत जाते का त्या झोनच्या आसपास ते आता आपण बघूयात. बघा पुलबॅक आलाय. पुलबॅक जो आहे तो ह्या डेलीच्या याला जो आहे तो टॅप करताना दिसू शकतो. इथे त्याने वीकलीला टॅप केलं, इथं मंथलीच्या प्रॉक्झिमल लाईनला टॅप केलं आहे. आता बघूयात नेमकं किंमत जी ती डेलीमध्ये एंटर करते का, डेलीमध्ये ती एंटर करताना असू शकते. बघूयात नेमकं काय झालं आहे नंतर.
तुम्हाला इथं संयम ठेवणं गरजेचं आहे, कारण तुमची एंट्री जी ती राईट टाईमला होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता किंमत मंथलीच्याच खाली टॅप करताना दिसते. याच्यामध्ये कुठलाही एक पुलबॅक ह्या डेली झोनच्या आसपास जर आला तर तो तुमच्यासाठी अतिशय परफेक्ट एंट्रीवाला असणार आहे, कारण तुमची रिस्क जी आहे ना मित्रांनो ती अतिशय कमी राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये हा वाला जो मी जिथं कर्सर हे करतोय त्या झोनच्या आसपास सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती एक नंबर तिथं असणार आहे. परंतु किंमत जी आहे त्या झोनला अजून रिएंटर करता दिसत नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट कन्सोलिडेशन नंतर जी ती खालच्या बाजूला ह्या झोनला, म्हणजे हा एक डिमँड झोन आहे, ह्या झोनला टॅप करताना दिसते. म्हणजे किमतीने जी काही पर्टिक्युलर ही जी केलेली आहे टॅप जी केलेली आहे इथेच तुमच्यासाठी जी एंट्री जी आहे ती होताना दिसल्या होताना दिसते आणि त्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि हा तुमच्यासाठी काय असणार आहे, एक टार्गेटेड झोन असणार आहे, हा अपोजिंग डिमँड झोन, बरोबर. त्यानंतर तुम्ही बघू शकता किंमत त्या झोनला टॅप करते का ते बघणं गरजेचं आहे, कारण तुमच्या व्हॅल्यूला इथं किमतीने जे आहे ते टॅप नाही केलेलं आणखीन. तर बघूयात नेमकं त्या झोनला हे करते का का कंटिन्युएशन करते. बघा कशा पद्धतीने किंमतने त्या डिमांड झोनला टॅप केल्यानंतर पुन्हा वरच्या बाजूला बाउन्स केला, बाउन्स करून आता पुन्हा त्या झोनमध्ये येते. खरेदी जर नाही झाली तर ती खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसणार आहे. त्या डिमांड झोनमध्ये किंमत आली आहे, कारण इथे हा एक फ्रेश झोन होता, त्याला बाउन्स केला परंतु टिकली नाही आणि ती या खालच्या स्ट्रक्चरच्या डिमांड झोनकडे आपल्याला जाताना दिसते. म्हणजे आपला हा जो झोन होता हा एकदम परफेक्ट पद्धतीचा सेलिंगवाला झोन होता वीकलीच्या स्केलवरती, की ज्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात आलं की किंमत जी ती सेलला टॅप केलं आहे त्यांनी, ऑलमोस्ट मंथलीला टॅप केलं आहे आणि त्यानंतर किंमत ती वरच्या बाजूला आपल्याला जाताना तिथे दिसली. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे जे पुलबॅक जे आहेत हे पर्टिक्युलर सेलिंगचे संधी, सेलिंगच्या ऑपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्या आपल्याला क्रिएट होताना दिसू शकतात. म्हणून तुम्ही जर योग्य असाल, तुम्ही जर व्यवस्थितरित्या ही प्रॉक्झिमल लाईन तिथं काढू शकत असाल तर ॲटोमॅटिकली तुमच्यासाठी परफेक्ट गोष्ट असणार आहे. तुमचे एंट्री जे आहेत एकदा क्लिअर झालं की तुम्हाला फक्त तिथं वेट करणं आहे आणि वेट केल्यानंतर तुमच्यासाठी संधी जी ती होताना आपल्याला दिसू शकते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. थ्री एक्स मी स्पीड करतो थोडंसं, म्हणजे आपल्याला हे एक्झाम्पल व्यवस्थितरित्या लक्षात येऊन जाईल.
बघा किंमत कशा पद्धतीने कन्सॉलिडेट करते, ट्रेंड चेंज होण्याचा प्रयत्न करत नाही. इथं प्लस ह्या ट्रेंड लाईनच्याच खाली आपल्याला किंमत जाताना दिसते. बघा त्या डिमँड झोनला किमतीने जवळजवळ टॅप केलेलं आहे. म्हणून याच्यामध्ये संयम ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे आहे, कारण ज्याच्याकडे संयम नाही आहे तो ह्या पर्टिक्युलर मार्केटमध्ये तिथं काही करू शकत नाही. ह्या डिमँड झोनला किंमत ज्यावेळेस टॅप करणार आहे तिकडनं एक चांगला बाउन्स या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनपर्यंत आपल्याला तिथे बनताना दिसणार आहे. ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्यावे. बघा कशा पद्धतीने बाउन्स करते ती. ओके, भलेही तुमची इथे एंट्री झालेली नाही आहे, परंतु तुम्ही चुकीच्या ट्रेंडमध्ये चुकीच्या डायरेक्शनमध्ये झालेली नाही. इथं तुम्ही खरेदी करण्याचाच प्रयत्न करा करणार, कारण तुम्हाला तिथं माहिती असणार आहे हा पर्टिक्युलर झोन जो आहे तो बाहेरचा झोन आहे आणि प्लस ही एक ट्रेंड लाईन तिथं आपल्याला बांधताना दिसणार आहे. आणि ज्यावेळेस त्या ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट तिथं क्रिएट होईल त्यावरती तुमच्याकडे त्याच्याबद्दलची आयडिया जी ती क्रिएट होऊन दिसेल. बघा इथं जर मी ट्रेंड लाईन जर ड्रॉ जर केली तर बघा ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट आणि किंमत कशा पद्धतीने मार्गस्थ मार्गक्रमण करताना आपल्याला दिसू शकते. वरच्या बाजूला जाते आणि ब्रेकआउट झाल्यानंतर पुन्हा त्या झोनला ती टॅप करताना दिसते. ज्या पे पेंडिंग ऑर्डर ज्या होत्या त्या ऑर्डर्सला घेऊन तो पुन्हा वरच्या बाजूला आपल्याला मार्गक्रमण होताना दिसते. म्हणून जनरली ज्यावेळेस किंमत तुमची वरच्या झोनमध्ये तुमच्या लिमिट प्राईसला टॅप करते त्यावेळेस तुमचं तिथं लक्ष असणं गरजेचं आहे. आणि एकदा तुमचं अंडरस्टँडिंग तिथं एकदा व्यवस्थितरित्या झालं तर ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंथलीमध्ये आपण काही नव्हतं केलं, मंथलीमध्ये सिम्पल ऑन सिम्पल फक्त त्या कॅन्डलचा हाय आणि लोला हे केलं होतं. वीकलीमध्ये आपण गेलो, वीकलीमध्ये तो जो बॉक्स जो काढला होता वीकलीच्या हिशोबाने, let me show you, हां जो वीकलीमध्ये जो आपण काढला होता तो ह्या पर्टिक्युलर कॅन्डलच्या याच्यापाशी होता. एकच मिनटं मी तुम्हाला चांगलं व्यवस्थित झूम इन दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ह्या रेड कॅन्डलच्या आसपास हा तुमचा वीकलीचा होता. आणि नंतर डेलीमध्ये जर जात असो आपण, कसं आहे बार्स ज्या आहेत ना ते जास्त तिथं असतात. हां, आणि इथे जर आपण डेलीमध्ये ज गेलो तर त्या डेलीमध्ये आपल्याला लक्षात येतं आहे की ऑलमोस्ट ह्या कॅन्डलचा हाय आणि ह्या पर्टिक्युलर कॅन्डलचा ही रेंज ही डेलीची असणार आहे. आणि वीकलीसाठी ऑलरेडी आपण हायलाईट केला. आणि आता जर तुम्ही बघितलं तर सिम्पली तुम्ही बघा इथे किमतीने कशाला टॅप केलं आहे. डोजी कॅन्डल ज्या झाल्या त्यांनी ऑलमोस्ट ह्या डेलीच्या प्रॉक्झिमल लाईनला डेली प्रॉक्झिमल लाईनला ज्या कुठल्या ऑर्डर ज्या होत्या त्या प्रॉक्झिमल लाईनला टॅप केल्यानंतर किंमत जी आहे तिथं तुम्हाला फक्त आणि फक्त सेलची लिमिट ऑर्डर जी आहे ती प्लेस करायची. सेलची लिमिट ऑर्डर इथं प्लेस केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे तुमचा जो स्टॉपलॉस जो आहे तो ह्या झोनच्या आसपास आहे आणि त्याच्या माध्यमातून तो स्टॉपलॉस तुमचा प्लेस झाल्यानंतर ॲटोमॅटिकली तुम्हाला चांगलं रिवॉर्डिंग मूव जे आहे ती क्रिएट होताना आपल्याला दिसू शकते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून तुमची जी डिसिजन मेकिंग जे आहे किंवा निर्णय क्षमता घेताना एक गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे की निर्णय क्षमता घेताना तुम्हाला तिथं तुम्हाला अगोदर तुमचा अनालिसिस असणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर आहे. दुसरं, तुमची एंट्रीज तुम्हाला घ्यायचं आहे तर लोअर टाईम फ्रेममध्ये ती गोष्ट बघा की नेमकं ते काय करते, लोअर टाईम फ्रेममध्ये कसं फॉलोअप करते. आणि तिसरं, तुमचं रिस्क जे आहे ते हमेशा कायम जो आहे तो कमी लेवलला, कमी झोनला ठेवा, कारण त्या माध्यमातून तुम्हाला त्याबद्दलची आयडिया जी ती व्यवस्थितरित्या होऊ शकते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं मर्म ट्रेडिंगमधलं आहे, कारण तुमच्याकडे जर संयम जर असेल, तुमचं जर ॲनालिसिस करेक्ट जर असेल आणि मार्केट त्या दिशेमध्ये जर राहिलं आहे तर ॲटोमॅटिकली तुम्हाला कुठल्याही प्रकारचं वेगळं स्थायी भाव जो आहे तिथं करण्याची काही गरज पडत नाही आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही एक रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने परफेक्ट पद्धतीच्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथं करताना तुम्ही दिसू शकता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर या पर्टिक्युलर ट्रेड सेटअपमध्ये आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता इथं जर रिस्क रिवॉर्डचा जर हिशोब बघितला तर तुमची जनरली इथं ह्या झोनच्या आसपास तुम्ही तुमची एंट्री करताय. स्टॉप लॉस जो आहे तो ऑलमोस्ट ह्या पर्टिक्युलर डेली टाईम फ्रेमच्या झोनला जो आहे तो तुम्ही इथं प्लेस करताय आणि रिवॉर्डच्या हिशोबाने अपोजिंग डिमांड झोन जो आहे तो टार्गेट हे करताय. तर जनरली तुम्ही इथं बघू शकता की त्याच्यामध्ये तुम्हाला रिस्क रिवॉर्डचा जो हिशोब जो इथे येतो आहे तो चार पॉईंट एकोणसत्तर येतो. याचा अर्थ असा आहे की एका रुपयाच्या रिस्कमध्ये तुम्ही तिथं कमवण्याची जी क्षमता करताय ती ऑलमोस्ट चार रुपये एकोणसत्तर पैसे करताय. आणि असे जर ट्रेड जर तुम्ही केले, भलेही तुम्ही फिफ्टीन क्वांटिटीमध्ये काम करताय, ॲटोमॅटिकली तुम्ही तिथे एक मल्टी बॅगर मूव जी आहे ती इंट्राडेमध्ये किंवा स्विंग ट्रेडिंगमध्ये तिथं करू शकता, कारण हे एक नियमबद्ध पद्धतीने काम करणे करण्याचा प्रकार आहे. आणि याच्यामध्ये जर पुल बॅक आपल्याला होताना दिसतो आणि आपल्याला कळतं की हा पर्टिक्युलर मंथलीमध्ये येतो आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या री एंट्री ज्या आहेत अकॉर्डिंग टू ट्रेंड तिथं इस्टॅब्लिश करताना दिसू शकता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे एक्झाम्पल जे आहे तर ऑलरेडी आपण अपलोड करतो मित्रांनो, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या प्रॉक्झिमल डिस्टन्स लाईन्सबद्दल तुम्हाला माहीत नाही, मग नक्कीच तुम्ही त्याचा उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या करू शकत नाही. ते जर माहीत नाही आहे त्याचे व्हिडिओज मी ऑलरेडी बनवलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ते व्हिडिओज मराठी स्टॉक मार्केट प्लेलिस्टमध्ये आहेत, जावात आणि तो व्हिडिओ बघावा.
व्हिडिओ बघताना वन पॉईंट टू एक्सच्या स्पीडनी ते व्हिडिओज बघा. जर तुम्हाला वेळ वेगळा टाईम नाही आहे, ट्रॅव्हल करत असाल त्यावेळेस बघा, परंतु नक्की बघा, कारण त्यामधनं तुम्हाला ह्या स्टॉक मार्केटबद्दलची जी माहिती जी आहे ती मराठीमध्ये, शेअर मार्केटची माहिती जी आहे ती मराठीमध्ये तुम्हाला नक्कीच नक्कीच व्यवस्थितरित्या भेटेल. आणि त्याचबरोबर हे जे एम झेड ॲडव्हान्स मनी जे कन्सेप्ट जे आहेत याच्याबद्दलसुद्धा आयडिया येऊन जाईल. हे डेलीचे प्रॉक्झिमल, डेलीचं डिजिटल, मंथलीचं प्रॉक्झिमल, मंथलीचे डिजिटल, वीकली प्रॉक्झिमल, वीकली डिजिटल याच्याबद्दलची आयडिया, याच्याबद्दलचे जे कॉन्सेप्ट जे ते क्लिअर होताना दिसतील. आणि ह्याबरोबरच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते नक्की नक्की कमेंट करा आणि तुमचा सहकार्य आमच्याबरोबर राहून द्या. ह्याबरोबरच तुमच्या मित्रपरिवारांबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.